नमस्कार, ओम नमः शिवाय. आज मी बनवणार आहे 16 सोमवारासाठी लागणारा नैवेद्य म्हणजेच चुरम्याचे लाडू. हे लाडू खूप कमी वेळेत बनतात व बनवायलासुद्धा सोपे आहेत व हा नैवेद्य किती प्रमाणात बनवायचा आहे हे बघणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा व माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी बघायला आवडत असतील तर सातारकर किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलघंटा क्लिक करायला विसरू नका. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. नैवेद्याचे चुरमा लाडू बनवण्यासाठी इथे अर्धा किलो गव्हाचे पीठ घेतले आहे व या गव्हाच्या पिठामध्ये मीठ घालायचे नाही, कारण नैवेद्याला मीठ चालत नाही. आता याच्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून आपण जशी चपात्याला कणिक मळून घेतो त्याप्रमाणे कणिक मळून घ्यायची आहे. व हा नैवेद्य जर तुम्ही शंकरांना 16 सोमवारच्या नैवेद्यासाठी बनवत असाल तर हा नैवेद्य अंघोळ करून धूत वस्त्र घालूनच बनवावा लागतो. तर अशा प्रकारे कणिक मळून झाली आहे. आता लगेचच आपण याच्या चपात्या लाटणार आहोत. त्यानंतर आता या कणकेतील आपण जसे चपाती लाटण्यासाठी गोळे घेतो त्याप्रमाणे उंडा बनवून घ्यायचा आहे आणि पीठ लावून याची चपाती लाटून घ्यायची आहे. तर नैवेद्यासाठी जो आपण चुरमा बनवतो तर त्याला तेल लावायचे नसते, तो तुपातच बनवायचा असतो. तर इथे तुम्ही जाड पातळ कशाही चपात्या लाटून घेऊ शकता. आता आपण ही भाजून घेणार आहोत. तवा गरम झाला की तव्यामध्ये चपाती घालून घ्यायची आहे. आणि ही चपाती तेल न लावता भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दोन्ही बाजूंनी ही चपाती भाजून घ्यायची आहे. तर बघा, या पद्धतीने दोन्ही बाजूंनी चपाती भाजून घेतली आहे. याच पद्धतीने उरलेल्या चपात्या बनवून घ्यायच्या आहेत. तर बघा, इथे सर्व चपात्या लाटून झाल्या आहेत आणि या कणकेच्या 7 चपात्या तयार झाल्या आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. अर्धा किलो कणकेमध्ये 7 चपात्या तयार होतात. आता या चपात्या थंड करून घेतल्या आहेत. आता एक एक चपाती घेऊन याला असं बारीक चुरून घ्यायचं आहे किंवा तुम्ही याचे असे तुकडे करून मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता.
तर बघा, इथे मी सर्व चपात्यांचा असा मिक्सरला बारीक चुरा करून घेतला आहे. एवढा बारीक चुरा करण्यासाठी फक्त 5 मिनिट लागले आहेत. त्यानंतर आता गॅसवर कढई ठेवायची आहे आणि याच्यामध्ये 4 ते 5 चमचे तूप घालायचे आहे. आता आपला हा जो चपातीचा चुरा आहे हा सर्व चुरा या तुपामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी 1/4 वाटी बारीक चिरलेला गूळ घेतला आहे. तुम्हाला गोड कितपत हवे आहे त्यानुसार तुम्ही गूळ घ्या, पण एवढ्या चुरम्याला एवढा गूळ पुरेसा होतो. आता मीडियम गॅसवर आपल्याला हा चुरमा छान गूळ विरघळेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर बघा, इथे हा चुरमा गूळ विरघळेपर्यंत परतून घेतला आहे आणि या चुरम्याचा छान घमघमाट सुटला आहे. अतिशय सुंदर वास येत आहे आणि चुरम्याचा रंगसुद्धा बदलला आहे. आता हा चुरमा थोडासा कोमट करून घ्यायचा आहे आणि नंतरच आपण याचे लाडू बांधणार आहोत, किंवा तुम्ही हा चुरमा सुट्टासुद्धा ठेवू शकता. तर बघा, इथे आपला चुरमा साधारण कोमट झाला आहे. आता आपण याचे लाडू बांधणार आहोत. तर बघा, अगदी सहज असे छान याचे लाडू बांधता येत आहेत आणि हाच खरा महादेवांचा 16 सोमवाराचा चुरम्याचा नैवेद्य आहे. या पद्धतीने मी आता उरलेले लाडू बांधून घेणार आहे. तर बघा, अतिशय सुंदर असे इथे माझे चुरमा लाडू बांधून तयार झाले आहेत आणि खूप छान मौसूद हे चुरमा लाडू तयार झाले आहे. हीच खरी चुरमा लाडू बनवण्याची पद्धत आहे. जर तुम्हाला नैवेद्याला चुरमा लाडू बनवायचे असतील तर याच पद्धतीने चुरमा लाडू बनवा, कारण मी याच्यात ड्रायफ्रूट वगैरे घातले नाहीत, कारण हे आपण नैवेद्यासाठी चुरमा लाडू बनवले आहेत. तर बघा, मी तुम्हाला एक लाडू तोडूनसुद्धा दाखवते. तर बघा, अतिशय मौसूद आपले हे चुरमा लाडू तयार झाले आहेत.
तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका आणि माझ्या पद्धतीने चुरम्याचे लाडू नक्की बनवून बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.